गॉड्स ओन कंट्री अर्थात केरळ. निसर्गानं भारताच्या पश्चिम किनाऱ्याजवळच्या या चिंचोळ्या राज्याला इतकं भरभरून दिलंय की त्याला मिळालेलं गॉड्स ओन कंट्री हे बिरुद किती सार्थ आहे हे आपल्याला पटतं. नितांत सुंदर समुद्र किनारा, दक्षिणेत असून मुन्नार येथील चहा कॉफीचे मळे आणि डोंगर दऱ्यात वसलेली ही छोटी छोटी गावं पाहिली की चित्रकार बनून विधात्यानं एक स्वप्नवत चित्र साकारल्याचं जाणवतं. पण विधात्यानं काढलेल्या या चित्रात माणसानं स्वतःचे बेरंग भरून हे चित्र विद्रूप करून टाकलंय. wayanad जिल्ह्यात नुकत्याच घडलेल्या भूस्खलनाच्या घटनेनं हे सगळं अधोरेखित केलं आहे. नमस्कार, मी वर्षा बसमारे, मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केरळमधल्या कोण्या एका निसर्गसंपन्न गावात एक 10 वर्षाची मुलगी धबधब्याखाली आंघोळीला जाते. पण पाण्याचा प्रवाह अचानक वाढतो आणि धबधब्यात बुडून ही गोड बाहुली मरण पावते आणि ही मुलगी एक पक्षी बनून गावात परत येते. गावातील लोकांना पुराच्या धोक्याची कल्पना देते. प्रौढ लोक तिचं ऐकत नाही. मग ती गावातील मुलांना भेटते व सांगते, येथून पळून जा, पुढे धोका आहे. मुलं मात्र तिचं ऐकून पळत सुटतात आणि एका टेकडीजवळ जाऊन थांबतात. तिथं टेकडीवरून मोठ्या वेगानं वाहत पावसाचं पाणी गावात शिरतं. त्याच वेळी तो पक्षी एका सुंदर मुलीमध्ये रूपांतरित होतो व काही क्षणात गायब होतो. ही कोण्या चित्रपटाची कथा नाही, तर एका आठवीत शिकणाऱ्या मुलीनं लिहिलेली एक लघुकथा आहे. लाया तिचं नाव. लायाची ही कथा आता चर्चेत येण्याचं कारण म्हणजे लायाचं wayanad जिल्ह्यातील चुरामला हे गाव नुकत्याच झालेल्या भूस्खलनात भुईसपाट झाले. तिचे वडील लेनिन यांच्यासह लायाच्या शाळेतील 32 मुलं, त्यांचे आई वडील, भाऊ भावंड या आपत्तीनं गिळून टाकली. लायाची शाळा जमीनदोस्त झाली. एरवी शाळेच्या बाजूनं वाहणाऱ्या सुंदरशा नदीनं लायाचं सारं स्वप्नच गिळंकृत केलंय. केरळच्या wayanad जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पावसानं डोंगर पायथ्याला वसलेली अनेक गावं उद्ध्वस्त केली. यात आतापर्यंत 288 लोकांचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट झालंय. अजूनही बचाव कार्य सुरू आहे. लष्कराच्या तुकड्या बचाव कार्यात कार्यरत आहेत. 2011 साली माधवराव गाडगील यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने पश्चिम घाटातील विकास विनाशकारी ठरेल असा धोका सांगितला होता. महाराष्ट्र, गुजरात, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये पसरलेल्या पश्चिम घाटात विकासाचे मोठे प्रकल्प राबवू नका, इथल्या जंगलांना हात न लावता काय करता येईल ते करा, असा इशारा त्यांनी दिला होता. इतकेच नव्हे तर डोंगर पोखरून रस्ते केल्यास विशेषतः केरळला भूस्खलनाचा मोठा धोका असल्याचा इशाराही त्यांनी दिला होता. तो गेल्या काही वर्षात खरा ठरतोय. कदाचित हीच गोष्ट वाचनात आल्याने लायाने विनाशकारी भूस्खलनाची कथा लिहिली असावी. आठवीत शिकणाऱ्या लायाला आपली कथा सत्यात उतरेल याची चाहूल तर लागली नसेल.